हा मंडळी गावावरून आले तरी इथे आपली कामं स्वतःहून कपडे वगैरे धुवून, ती जी साडी वगैरे सुकवून, म्हणजे कुठे पण ह्या वयात सुद्धा, वय वर्ष 70,
Oh my God.
वय वर्ष 70 तरी पण उत्साह पहा.
कुठे तुम्हाला थकवा जाणवणार नाही आणि बराच जोश असतो. तर पाहू शकता. तर अशा प्रकारे काय सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. तर मंडळी, आता हा एप्रिल महिना असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे गावाला भरपूर जत्रा असतात आणि इथे पाहू शकता आमची आई आली आहे गावावरून. 2 दिवसाची गावची जत्रा करून आली आहे.
9 तारीख.
किती तारखेला जत्रा होती?
9ला. 9 तारीख पाडवा.
9 तारीख. अच्छा, गुढीपाडव्याला जत्रा असते ना?
हा हा.
तर आपल्या गावचं काय सांगतेस काय? काय आणलं गावावरनं तू?
गावावर नाही, उसाची काकवी.
उसाची काकवी.
हा काकवी हा प्रकार कुणाला पण आताच्या पिढीला माहीत नाही. पण उसापासून तयार झालेली ही काकवी सणासुदीला मोठी आवडीनं आणि हौशेनं खातात अशी ही उसाची काकवी.
अच्छा, गावावरनं आणली काय तू?
हो.
मग किती वाजता पोचली सकाळी?
सकाळ तिथं 9:30ला बसली, सकाळी 7ला पोचली जत गाडीनं, जत गाडी.
बरं. हा, जत गाडी ना. आपल्या गावाचं नाव सांग ना.
आमच्या गावाचं नाव किडमिसरी, सांगली जिल्ह्यात आलं.
हा.
तालुका कवठा महांकाळ, जिल्हा सोलापूर.
अच्छा. अच्छा.
आमच्या गावात पाडव्याला यात्रा भरती, वर्षाला यात्रा भरती. सासरवसनी, लेकधरणी, पै पाहुणी सगळी काठीला येतात.
हम्म.
कुठं बी पुन्हा अहमदाबाद, कुठं पोटं भरायला लोक गेली असली तरी पण पाडव्याला आवर्जून त्या देवाला येतात.
अच्छा.
आणि त्या देवाची पालखी पाडव्या दिवशी देव आंघोळीला निघतो काठीला, तिथं सगळं गाव मिळून सगळी देवाला आंघोळ घालायला जातात. तिथून मग देवाला नारळाचं तोरण असतं, त्या तोरण लेकी सासरवसनी, गावचे पै पाहुणी, गाववाली ती देवाची काठी नाचवतात.
हम्म. अच्छा.
हा. आणि नंतर दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचं जेवण, तमाशा, जागरण, गोंधळ.
अच्छा. हा. अच्छा.
आणि तिसऱ्या दिवशी कुस्त्या आणि देवाच्या नवसाची मुलं ती उधळतात.
अच्छा.
नवस बोललेली.
नवस बोललेलंच ते करायचं असतं.
हा, ती देवाची देवळावरनं ती मुलं उधळतात, वर्षाची, 2 वर्षाची.
अच्छा अच्छा. मग आता हे गावावरनं पहा मंडळी, तुमच्याकडे पण अशा प्रकारे गावच्या जत्रा चालू झाल्या असतील. तर इथे आता आई आली आहे गावावरून, तर आता ती थोडासा आराम करेल. आणि इथे मी आता करणार आहे चहा, चहाची तयारी. दूध आणलं आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा तर असा आजचा दिवस आहे आमचा. तर संध्याकाळी ह्या बॅगेमधून गावावरनं काय काय वस्तू आणल्या आहेत त्याचा एक ब्लॉग मी नक्कीच टाकीन, तो नक्कीच पहा.
आता वेळ नाही म्हणा, वेळ नाही आता म्हणा.
चला बाय, शुभ दिवस सगळ्यांचा.